नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चला आज आपण रक्ती मुंडीचा प्लॅन करणार आहोत. त्यासाठी इथं मुंडी आणलेली आहे, रक्ती आणलेली आहे, वजडी आणलेली आहे. बघा त्याआधी सगळी रेसिपी बघूया. चांगली मुंडी भाजून घ्यायची आहे बघा. चांगला असा दणकट जाळ लावायला लागतोय बघा मुंडी भाजायला. कमी जाळावर काम होत नाही, जास्त लाकडं, भरपूर जाळ. वरची केस सगळी जळाली पाहिजेत बघा त्या मुंडीची. बघा किती मासूम तोंड करून पडले बघा ते. सगळीकडनं हलवून चारी बाजून सगळीकडनं भाजून घ्यायचं आहे बघा. चिमट्याच्या साहाय्याने धरा आणि हलवा आणि व्यवस्थित भाजून घ्या. दोन पाय एक मुंडकं असं सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सारखं इकडं तिकडं करून हलवून भाजून घ्या. वरची केस सगळी जळाली पाहिजेत बघा. बघा सारखं हलवून हलवून भाजून काढा सगळीकडनं. आणि वरचं जे जे काळं आहे ते चाकूच्या साहाय्याने सगळं असं काढून घ्या. बघा हे कान काढत आहेत कडचं चाकूच्या साहाय्याने बघा. ते जेवढं जेवढं काळं आहे ते पण काढायचं आहे आपल्याला. आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जेवढं जास्त धुता येईल तेवढं धुवा. खूप मेहनत आहे याला. बघा कसं धुतंय ताळा त्याचा फाडून सगळं स्वच्छ धुतलेलं आहे बघा. हे आता जीभ धुवीत आहेत त्याची बघा. स्वच्छ आपटून आपटून त्यातली पण घाण निघते बघा.
हे काम माझं सगळं वडील करत आहेत बघा. भाजायचं, धुयायचं आणि ते बारीक करायचं चांगलं आणि बारीक करून घ्या आता कोयत्याच्या साहाय्याने. तुम्ही हे बाहेर पण देऊ शकताय, जिथून तुम्ही चिकन मटन आणताय त्या तिथून त्यांनी पण देऊ शकतात बारीक, पण आमच्यात घरच्या घरीच करतात ते सगळं. किती वेळ लागला बघा हे करायला. बारीक बारीक तुकडं करून घ्या, म्हणजे रश्श्यात लवकर शिजते आणि अर्क पण रश्श्यात चांगला उतरते आणि रस्सा चवीला पण लागते बघा. बघा हे मेंदू दाखवत आहेत बघा, त्याचं टकलं फोडल्यावर मेंदू बाहेर आलाय बघा. मेंदू घातला पण रस्सा चांगला लागतोय. हळूहळू बारकाईनं सगळं करायला लागते, त्यामुळे वेळ लागतोय हे करायला. मऊ मांस नाहीये हे, हाडांचा आणि घट्ट भाग असल्यामुळे वेळ लागतोय बघा. थोडंफार काळा असलं तर ते पण हाताच्या साहाय्याने काढून घ्या बघा.
आता हा डोळा काढत आहेत त्या बकऱ्याचा, बघा तो पण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. खाणार का हा व्हिडिओ कोण दाखवल्या नंतर? बघा केलेलं सगळं बारीक स्वच्छ आणि एकदा धुवून घ्यायचं, जेवढं धुता येईल तेवढं. पाण्याचा पण वापर जरा भरपूर लागतो याला. बघा आता पातेलं गरम करत ठेवा, तेल टाका पातेल्यात थोडं. बघा जरा चिकन मटन असलं की जरा तेल जरा भरपूर लागतोय. कट आला पाहिजे, कट आला तरच जेवण चरचरीत झालं म्हणून समजायचं. बघा तेल, कांदा घाला तेलात बारीक चिरलेला. मग आपली ही बारीक केलेली मुंडीचं फोडं टाका. बघा सगळं टाकले. थोडा वेळ तेलातच भाजत राहा. मीठ टाका आणि चांगलं शिजू द्या. असं थोडं जरा झाकणवर पाणी ठेवा. गरम पाणी जरा वतत राहा सारखं सारखं. चुलीला जाळ जरा दणकट लावा. इथं माझा कमी पडलाय बघा. जेवढं शिजल तेवढं मुंडीचा रस्सा चांगला लागतोय बघा. पाणी घालायचं सारखं वतायचं त्याच्यावरलं. तुम्ही वेगळं करून पण घालू शकता इथं पाणी, पण आपल्याला थोड्या थोड्या वेळानंच घालायचं आहे. शिजल तसं शिजल तसं पाणी. बघा मी याच्या आधी पण घातलेलं आहे पाणी. थोडं पाणी सुटलं कीच मग पाणी वतत राहावं आपलं त्या फोडांना मुंडीच्या.
बघा शिजलंय काय बघा चेक करून. आपलं आता शिजलंय मटण हे मुंडीचं. आणि आपल्याला जेवढा केवढा रस्सा लागेल तेवढं पाणी घाला. तुम्ही गरम करूनच पाणी घाला. जेवढं गरम पाण्याचा वापर करशील तेवढं चव लागेल. गार पाणी घातला की जरासं चवीला फरक पडतोय. जरा इकडे बाजूला काढून ठेवा बघा. हळद घालायची राहिली होती हो, हळद घालून घ्या. कलर तर दिसायला पाहिजे आपल्याला. बघा पाणी आणि मी गरम करून घातलेलं आहे. रस्सा म्हटला की नुसता भरपूर लागतोय आणि सुट्टीला सगळे आल्यात म्हटल्यावर भरपूर लागायलाच पाहिजे. बघा कढई ठेवा चुलीवर, तेल घाला थोडं. इथं मी तीळ, खोबरं, आलं, लसूण याचं वाटण करून घातलं आहे बघा. खोबरं मी वाळकंच वापरलं आहे आणि हे पाट्यावरच केलेलं आहे बघा, हे पण वाटण. आणि तिखट घाला, तुम्हाला केवढं तिखट लागेल तसं तिखट जरा चांगलं जास्तच घाला. मुंडीचा रस्सा खाल्यासारखा तरी वाटायला पाहिजे, हा हू करतच खायला लागते. बघा कोणाची मान धरली नसेल त्यांनी मुंडी खाऊन घ्या. चांगलं भाजून घ्या तेलात आणि आपल्या शिजतल्या आदनात मुंडीच्या वता. बघा एकदम कसला भारी कलर आलेला आहे बघा, एकदम मस्त. आणि शिजल तसा इतका भारी मुंडीचा रस्सा लागतोय, नादच करायचा नाही कोल्हापूरचा. काय हो कोल्हापूर कर. बघा सुक्कं पण करू शकताय तुम्ही मुंडीचं, रक्ती मुंडी एकत्र सुकं होतंय, पण रश्श्याचा नादच करायचा नाही. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा की राव. बाय, पुन्हा भेटू.